ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आई-वडिलांच्या कष्टाची आठवण ठेवून वाटचाल करावी. व्याख्याते वसंत हंकारे. श्री पाराशर हायस्कूल पारगाव येथे व्याख्यानाचं आयोजन. किशोरवयीन मुलामुलींनी आई-वडिलांच्या कष्टाची आठवण ठेवून भविष्यात वाटचाल केल्यास यशस्वी जीवनाचा मार्ग सापडेल, असं मत सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या श्री पाराशर हायस्कूल पारगाव, तालुका हातकणंगले येथील या स्वामी विवेकानंद सप्ताहाच्या आयोजित व्याख्यानमालेत बोलत होते.
कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून प्राचार्य एन आर यादव हे होते, तर प्रमुख उपस्थितमध्ये पर्यवेक्षक Kurundwade M B More, B S Karwade, B G सौ कोकितकर यावेळी उपस्थित होते. वसंत हंकारे पुढे म्हणाले, आजच्या आधुनिक युगामध्ये सगळं जग जवळ आलं आहे आणि लहान वयातच मुला-मुलींना अनेक विविध प्रकारच्या सोयीसुविधा पालक उपलब्ध करून देत असल्याने शिक्षणाबरोबरच आई-वडिलांच्या मायेचा विसर विद्यार्थ्यांना पडू लागला आहे. त्यामुळे आई-वडिलांनी केलेल्या कष्टाची किंमत मुलांना जाणवत नसून त्यामुळे नात्यात अंतर पडलं आहे. याचाच परिणाम म्हणून येणाऱ्या पिढीला एक वेगळं वळण लागू लागलं आहे. या सर्वाची जाणीव ठेवून शालेय किशोरवयीन विद्यार्थ्यांनी आपल्या आई-वडिलांची कष्टाची चीज ठेवून त्यांनी आपल्यातून बघितलेल्या स्वप्नाची पूर्तता करावी. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या चुका मान्य करून आपल्या आई-वडिलांची मान शरमेने खाली जाणार नाही याची सतत जाणीव ठेवावी व आपल्या आई-वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी नेहमी प्रयत्न करावे, असं मत हंकारे यांनी व्यक्त केले. यावेळी हंकारे यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आई-वडिलांना व विद्यार्थ्यांना समोरासमोर उभं केलं असता अश्रूचा बांध फुटून एक भावनिक वातावरण शालेय प्रांगणात तयार झालं. यामुळे एक अश्रू पूर्ण नयनांनी मुला-मुलींचे आई-वडिलांच्या बद्दलचे असणारे प्रेम व्यक्त करण्यात आले. यामुळे पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ यांच्यामध्ये एक भावनिक नातं तयार झालं. यावेळी जाखले तालुका पन्हाळाचे माजी सरपंच सागर माने यांनी मनोगतात म्हटलं की, पाराशर हायस्कूल हे सुसंस्कृत विद्यार्थी घडवणारं ज्ञान मंदिर आहे. या ज्ञान मंदिरात विद्यार्थी सर्वगुण संपन्न झाल्याशिवाय राहत नाही. निवृत्त मुख्याध्यापक पांडुरंग सीत यांनी मनोगत व्यक्त केले. यांच्यासह अनेक मुलामुलींनी आपले केलेल्या चुका कबूल करून आईबाबांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र बागडे व स्वागत व प्रास्ताविक सौ स्वाती कोकितकर यांनी केलं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप देशमुख, सदस्य चंद्रकांत पाटील, अरुण पाटील, बी जी पाटील आदींच्यासह ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.